सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान भातंबरे यांच्या वतीने तनिष्का सदस्यांसाठी व संत ज्ञानेश्वर विद्यालयातील विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी भातंबरे, तालुका बार्शी येथील विद्यालयाच्या प्रांगणात सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने विद्यार्थिनींसाठी व महिलांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले व डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान विद्यालयाच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे बोलताना म्हणाले की, भारतीय संस्कृतीमध्ये नवरात्र उत्सव जो आपण साजरा करतो त्याचे उद्दिष्ट असे आहे की महिलांमध्ये सुद्धा आदिशक्तीचा वास करत असते व या शक्तींचा आजच्या युगामध्ये वेळप्रसंगी रौद्र रूप धारण करून सुद्धा सामोरे जाता येते. मानसिकदृष्ट्या आपण कणखर बनले पाहिजे व येईल त्या परिस्थितीला निर्भीडपणे सामोरे गेले पाहिजे, असा संदेश वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून त्यांनी प्रशालेतील विद्यार्थ्यांना दिला. आईवडील आपणाला चांगले संस्कार नेहमी देतात, पैसे खर्च करतात, शिक्षण देतात, घडवतात, परंतु काही मुली या वादळी वयामध्ये भरकटतात व त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. प्रेमविवाहाची 90% प्रकरणे अयशस्वी झाल्याचे अनेक उदाहरणे त्यांनी सांगत विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणामधून मुख्याध्यापक संजय मोरे यांनी विद्यार्थिनींना अरुणिमा सिंहाचे उदाहरण देऊन जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे गरजेचे असे बोलताना म्हणाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, गोपनीय विभागाचे किसन कोलते, उपसरपंच प्रमोदभाऊ वाघमोडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय मोरे, तसेच सकाळ तनिष्काचे समन्वय प्रभाकर क्षीरसागर, तसेच तनिष्का गटप्रमुख कमल वाघमोडे, तनिष्का गटप्रमुख मनीषा सुजित गाडवे, अश्विनी माने, माधुरी खुने, सुनीता झोंबाडे, अनिता वाघमोडे, मनीषा मदने, सोनाली वाघमोडे, अनिता वाघमोडे, जयमाला वाघमोडे, मनीषा प्रशांत गाडवे, सोनाली पंडित, अर्चना वाघमोडे, दीपाली खुने, निशिगंधा वाघमोडे, सुरेखा वाळजे, सुषमा खुने, सविता चव्हाण, यास्मीन बागवान, सुरेखा खुने, शरीफा मुलानी, बालिका मिंडे, शोभा शिंदे, लक्ष्मी बेताळे, हमीदा पठाण, मेघमाला वाघमोडे इत्यादी तनिष्का व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले असे विद्यालयातील शिक्षक अरविंद माळुकर, मंगल वनवे, आप्पासाहेब ढाळे, अभिजित दळवी, लहू निळ, पांडुरंग राऊत, अंकुश वाघमोडे, विलास वाघमोडे तसेच तनिष्का गटप्रमुख कमल वाघमोडे आदींनी परिश्रम घेतले. तसेच यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील शिक्षिका वाहिदा बागवान, मनीषा सुजित गाडवे, मनीषा मधुकर गुंड उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक तसेच आभार अरविंद माळुतकर यांनी मानले. Bureau report, PK news, Bhatambre.